सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे मंगळवार. तर मित्रांनो आषाढी मंगळवार आहे. तर मित्रांनो आज तिसरा मंगळवार असल्यामुळे आपण सकाळी सकाळी बनामध्ये जाणार आहोत आणि आपण उभे आहोत जांबूत रोड येथे. तर चला मित्रांनो व्हिडिओची सुरुवात करू. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण उभे आहोत जांबूत रोड या ठिकाणी आणि आपण इथून पुढे जी शाळा आहे मराठी शाळा देवी पठार, तिथून आपण पुढे जाणार आहोत. तर मित्रांनो आपण इथून डाव्या हाताला टर्न मारून आपण बनामध्ये जाणार आहोत. तर चला मित्रांनो व्हिडिओची सुरुवात करू. आणि मित्रांनो ही आहे आमची शाळा आणि आपण पाहू शकता खूप सुंदर परिसर. तर मित्रांनो हा इकडे जातो जांबूतला. तर मित्रांनो आपण चालता चालता आपण आता ओढ्यामध्ये आलो आहोत आणि आपण इकडे पाहू शकतात खूप सुंदर असा परिसर. आपण अशा कच्च्या रस्त्याने आलेलो आहोत. तर चला मित्रांनो आपण आता मंदिरापाशी जाऊ.
श्री मुक्ताई माता मंदिर साकुर. तर मित्रांनो या देवीला बनाची देवी सुद्धा नावाने ओळखले जाते, कारण ही साकुर येथील बनामध्ये आहे. तर मित्रांनो आषाढ महिन्यात प्रत्येक मंगळवारी येथे भाविक भक्त देवीच्या दर्शनासाठी येतात आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर मंदिर आणि देवीची मूर्ती. तर मित्रांनो मंदिराच्या दक्षिण बाजूस असलेले छोटेसे देवीचे लहान व जुने मंदिर आहे आणि आपण पाहू शकतात मंदिराच्या आजूबाजूस असलेले देव देवता.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपले दर्शन झाले आहे श्री मुक्ताई मंदिर साकुर येथील. तर मित्रांनो आपण पाहू शकतात इकडे आहे मंदिर. तर चला मित्रांनो आपण आता नदीकडे जाऊ आणि नदीचा सुंदर परिसर पाहू. तर सकाळी सकाळी ऊन पडलेले आहेत आणि खूप सुंदर दृश्य. तर चला मित्रांनो, आपण आता चाललो आहोत नदीकडे आणि नदीकडे जाऊन आपण पाणी पाहू. तर मित्रांनो, आपण दर्शन घेऊन आलेलो आहोत नदीच्या किनारी आणि आपण इकडे पाहू शकता. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात मुळा नदीचे खूप सुंदर असे दृश्य आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे नदीचा परिसर आणि आपण पाहू शकता ही आहे मुळा नदी. तर मित्रांनो, ही हरिश्चंद्र गडावरून खाली वाहत वाहत नेवासा येथे प्रवरा नदीला मिळते आणि साकुरच्या दक्षिण साईडने वाहते. तर मित्रांनो, याच नदीच्या किनारे आहे मंदिर. तर मित्रांनो, श्री मुक्ताई माता मंदिर आपण आखाड्यातील तिसऱ्या मंगळवारी आलेलो आहोत. तर मित्रांनो, आखाड्यातील प्रत्येक मंगळवारी भाविक भक्त देनुसार पाणी वाहतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले दर्शन झालेले आहेत. तर चला मित्रांनो, आता पुन्हा आपण मंदिराकडे जाऊ आणि व्हिडिओचा शेवट करू. तर मित्रांनो, आपण परत रिटर्न आलेलो आहोत. मुक्ताई माता मंदिर हे साकूरमधील दक्षिण साईडला बनात, त्यामुळे आपण या देवीला बनाची देवी सुद्धा नावाने ओळखले जाते. आपण पाहू शकता खूप सुंदर असे परिसर. तर मित्रांनो, आपण दर्शन करून आता घरी चाललेलो आहोत आणि आपण आता रिटर्नचा प्रवास चालू करू आणि मित्रांनो, घरी आल्यानंतर आपण आपला व्हिडिओचा शेवट करू. तर मित्रांनो, आपण इकडे पाहू शकता खूप सुंदर असे परिसर आणि शेती परिसर. तर मित्रांनो, येथून दोन रस्ते जातात. तर सरळ गेलो तर आपण साकुर गावामध्ये जाऊन आणि इकडे गेलो तर आपण जांबूत रोडला लागू. तर व्हिडिओची सुरुवात केली होती तिकडे लागू आणि चला मित्रांनो, आपण घरी जाऊ आणि रिटर्नचा प्रवासाचा आनंद घेऊ.
A kingdom lost, a vow is sworn, a prince of light, a demon.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत मळ्यात आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असा परिसर आणि शेती. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात समोरून भाविक भक्त पाणी वाहण्यासाठी देवीला घेऊन चाललेले आहेत. तर मित्रांनो, आपण पाहू शकता समोर खूप सुंदर अशी मुळा नदी.
मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर अशी दृश्य आणि डोंगर रांगा आणि आपण उभे आहोत जांबूत रोड येथे आणि इथून जांबूत गाव व परिसर खूप सुंदर दिसत आहेत आणि इकडे पाहू शकतात आपण इकडे आहे मुळा नदी.
आणि इकडे आपण पाहू शकता साकुर परिसर आणि इकडे इकडे जातो साकूरला रोड. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओचा शेवट येथेच करू आणि पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.